खतरनाक आहे, खतरनाक.
ना लागे झोप पुन्हा विचार करीस, तुला सांगस दिलनी बात राणी रसिका तू म्हणी. ना लागे झोप मला पुन्हा विचार करीस, तुला सांगस दिलनी बात राणी रसिका तू म्हणी. मी प्यार करय तुला आज सांगय मी तुला, मी प्यार करय तुला आज सांगय मी तुला, तुला शिवाय जगाला ग सांगय मी तुला. संध्याकाळला वाट तुई मी देखई उठावर, चोरी चोरी मी देख तुला राणी मी रस्त्यावर. संध्याकाळला वाट तुई मी देखई उठावर, चोरी चोरी मी देख तुला राणी मी रस्त्यावर. राणी जायला पतरत राजा दिकस तुनी वाट, राणी जायला परत राजा दिकस तुनी वाट, राजा दिकस तुनी वाट. राजा दिकस तुनी वाट, लग्न प्यारे कोणी ऐनाट, लग्न प्यारे कोणी ऐनाट. राणी जायला परत राजा दिकस.
कोणी वाट.
हीच ती.
हीच ती, तीच आहे.
हा.
आपण दोन जण एक ठिकाण काय काढालो.
हो, माय घालायला नमस्कार. नालायक दोन्ही त्या ठिकाणी जा.
ते पा जाऊ.
हा.
अगं काय काय येऊ आहे काय?
माझ्याबद्दल माहिती दे.
हा.
तिला सांग माझ्याबद्दल. हो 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 हो.
हा.
हा.
हो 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 हो. कसं?
हो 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 हो.
हो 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 हो. जाऊ का?
हा. बोल तिला. अरे.
वय आहे बाईनं तोंड का नाही हो?
हा? अरे नालायक, तुला एक पाठ बी दिसत नाही का? पाठ पाठ ही पाठ पाठ ही मागे पाठ आहे पाठ. पाठ पाठ.
30 पाट मग.
30 पाठ.
30 पाट.
हा.
सकाळी चार बोकड्याली सर्दी राहील.
ही पाठ ही पाठ ही पाठ ही ही.
हाय पाट का?
हा.
मग का बोकड्यान पाट हो. मजा गड्या मजा.
अरे काय लाज वाटते? साले बेशरम.
काय झालं?
अहो आला ना ना काय मला बायको बोलला, बायको बोलला,
मग नवरा म्हणून
साला इष्टा पिष्टा भरमिष्टा कोंबडीच्या पिष्टा आणि तो खातो या गावाचा उष्टा.
आणि आपण तुम्ही राहतो मन माने
फडक्याची बाळ बेटी. काय बोलला?
बायको बोलला.
अय बाई, बायको नाही बोलला.
हा मग
जव्हारडीमध्ये 20 वर्षानंतर पहिला प्रसंग आला.
आपला का?
20 वर्षानंतर मरी माताने पुन्हा बोलवलं.
हा हा का?
हा,
मग
म्हणून बॅट करायले
त्याने विचारलं पहिला प्रसंग आहे तर बारकू पाटलाचं घर कुठे?
हा असं आहे का?
नाही बायकोच बोललो बाई मी.
हाय
डाबल जबडी कर राहिली तुला सोड दिली तू मला धरली ना चालला मग.
हाय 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 हाय.
सोड सोड म्हणत धरला मग.
नाही रे, नाही म्हटलं. अरे आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या तुझ्यासारख्याच्या.
काय बोलली? बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखं ना.
आणि अक्का तू सारखा ना बी हो शांत वच वच करा.
अरे ऐकलं का? काय ती कुठे इकडे. आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या तुझ्यासारख्याच्या.
बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखं ना.
आणि तू सारखा ना बी हो.
बाई जगात जाते किती?
तो पुरुष, बायको, तुला शक्ती, धरती, बायका, बायका, नवरा.
स्त्री आणि नवरा आणि कलगी आणि शिव आणि आकाश आणि तुम्ही कोण? तुम्ही कोण? आम्ही कोण?
चालला मग.
बाई.
हा हा दे पुढे.
हा हा माझा नोकर आहे, नोकर.
काय केलं?
हा नोकर बाई.
लवकर आहे.
हा
काय केलं?
हा
काय करी?
बाई खतरनाक आहे तो.
हा
अरे बापरे, डेंजर डेंजर.
काय करतो?
हा
खतरनाक आहे डायरेक्ट
अरे करतो काय तो?
हा
डायरेक्ट.
अरे
बाई, आम्ही भांडे काय सोबत आणले नाही, पण खतरनाक आहे तो.
काय ते?
हा.